येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ यांच्या प्रचारार्थ निफाड तालुक्यातील देवगावला जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेस माजी आमदार कल्याणराव पाटील, अंबादास बनकर, ज्ञानेश्वर जगताप, सुवर्णा जगताप, विनोद जोशी, भाऊसाहेब बोचरे, भाऊसाहेब भवर उपस्थित होते. प्रारंभी अंबादास बनकर आदींनी जनतेशी संवाद साधला.
आपण सोयाबीन सोंगलं, सोयाबीनमध्ये पाऊस आला, 1 रुपयाचा विमा काढला, किती लोकांना विमा आला सांगत आता. हा सुद्धा भुजबळ साहेबांची कृपा आहे. मला स्वतःला 1.25 लाख आला आणि तो तुमच्याच वावरात आला इथं. आमदार भुजबळ साहेब आहे, त्यांचं मंत्रिमंडळामध्ये धकत, ते स्वतःच मंत्री आहे. स्वतः मंत्री असल्यामुळं आपल्या तालुक्याला जास्त पैसा कसा जाईल, आपल्या तालुक्यातला मतदार सुखी कसा होईल, आपल्या तालुक्यातल्या लोकांना योजनाचा फायदा कसा होईल, हे सारखं त्यांचं चिंतन चालू असतं आणि ते चिंतन करता म्हणून आपलं सगळं काम होतं. तेव्हा आपण कोणाच्या मूल थापाला बळी न पडता.
देवगाव गटाच्या तसेच 42 गावातील बरेच लोकांनी साहेबांच्या कामाची या ठिकाणी प्रशंसा केली. पूर्ण मतदारसंघाचा विकास साहेब या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे, परंतु 2000 सालच्या अगोदर पालखेड डावा कालवा हा जो पाटोदापर्यंत जातो त्याचा बऱ्याचसा फायदा आपल्या 42 गावांना या ठिकाणी जर 2-3 गावं सोडले.
यावेळी छगन भुजबळ यांनी 62 मिनिटांच्या भाषणात 37 मिनिटं येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती दिली. विकास करण्यासाठी येवलेकरांनी मला इथं आणलं असून जात, धर्म, पंथ आणि विकास हाच माझा पक्ष असल्याचं सांगितलंय.
आणि एक फक्त बटन दाबून यायचं, घड्याळाचं भरोसं कल्याण नंतर तर 5 वर्षासाठी मी तुमचा सेवक आहो कॉन्ट्रॅक्ट. ती सेवा करण्याची संधी, विकास करण्याची संधी, महाराष्ट्र मजबूत करण्याची संधी, दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम होय, मुसलमानांना सुद्धा आपण मदत करतो आहोत. मदरशामध्ये असलेले जे आहे पहिली पासून जे सुरुवात BEd झालेले शिक्षक 6,000 रुपये, 18,000 रुपये पगार, 4,000 रुपये, 16,000 रुपये पगार केला. त्याच्यावरती 5,000 18,000 रुपये त्यांचा पगार केला. आपण ते त्यांच्या 75 मुला मुलींना परदेशी पाठवणार, शिक्षणासाठी प्रत्येकाला 40 लाख रुपये देणार. आपण त्यांना 300 कोटी रुपये होते त्यांच्या आपल्या याच्यासाठी, महामंडळासाठी, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकासासाठी केलेले आहे आणि 700 कोटी रुपये ते लहान मागून 1000 कोटी केलेलं आहे. कर्ज ज्याला ज्याला पाहिजे आहे त्याला 5 लाखावरून 20 लाख रुपयेपर्यंत आपण ते वाढवण्यात आले आहे. शिष्यवृत्ती मुला मुलींना शिकवण्यासाठी दलित म्हणजे मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक त्यांना सुद्धा आपण ते 50,000 रुपये देणार आहोत. हे सगळे जे आहेत ते सगळे पैसे त्याचे जातात.
सभेस डॉक्टर वैशाली पवार, राजू कांबळे, शिवाजी सुपनर, प्रकाश घोटेकर, मनोहर बोचरे, राजेश नागरे उपस्थित होते. प्रतिनिधी मुकुंदा आव्हाड, Disha News, निफाड.